नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोल्हापुरातील सुप्रसिद्ध महालक्ष्मी मंदिराच्या पश्चिम दरवाजाच्या शेजारीच असणारे लता ताईंचे नाष्टा सेंटर.
हां, काय काय करताय?
मिळते ते पहा.
आम्ही आप्पे, थालीपीठ आणि डोसा करतो.
हां, किती कितीला प्लेट आहे काय?
आप्पे आणि थालीपीठ 40 रुपयाला आणि डोसा 50.
दोघं मिळून करता?
हा हा, दोघं मिळून.
हे आणि दुसरा कसला व्यवसाय करतात मग?
नाही कसला.
घरी.
हे घर.
मी तर कामाला असतोय.
हां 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 होय काय?
बॅगेच्या दुकानात कामाला असतोय.
छान आहे, छान आहे. आणि ह्याच्यावर काय काय मिळतं?
थालीपीठावर काळ्या वाटाण्याची उसळ, ठेचा.
ठेचा, खरडा आणि चटणी.
चटणी. हा खरडा काय?
हां, खरडा.
ही उसळ, ही चटणी.
ही चटणी.
हे भिजवलेलं पीठ. हे प्रकार किती प्रकारचं पीठ असते?
हे सर्व सर्व धान्य, गहू, ज्वारी, तांदूळ, हरभऱ्याची डाळ.
सगळं घालून केलेलं.
सगळं घालून आलं लसणाची पेस्ट, धना जिरा पावडर, ओवा. कसुरी मेथी वापरतो.
वापरतो. थालीपीठ छान असतात इथली, आम्ही नेहमी नेतो. आणि ह्या ह्या ताई फार छान करतात.
17 वर्ष झाली बनवतो.
यांच्याकडे नेहमी थालीपीठ खायला येत चला. कोल्हापूरला आलात तर नक्की यांना भेटून. यांच्याकडे महालक्ष्मी मंदिरच्या समोरच आहे हे. अगदी महालक्ष्मी मंदिरच्या पश्चिम दरवाजा, तिथून बाहेर पडलं की थोड्याच अंतरावर यांचं स्टॉल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दोन प्लेट ते आप्पे घालतात.
पार्सलसुद्धा द्यायची व्यवस्था आहे त्यांच्याकडे. नक्की या स्टॉलला भेट द्या. किती सुंदर मस्त टेस्ट आहे याची. आणि चटणी देखील सुंदर आहे. खरडा भाजी खूप सुंदर लागते.